आमचं लुक दिसतंय माग.
इकडे दोघांची पण सेम आहे, आम्ही पण दोघं सेम दिसतोय. आणि सांग कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
हम्म छान छान दिसतंय एकदम.
तर इथे बघताय तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच की नवरदेवाची मिरवणूक निघालेली आहे. तर नवरदेव जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या घराच्या मागेच राहता, म्हणजे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे त्याच्या शेजारीच त्यांचं पण घर आहे. तर इथं बघा स्वप्नीलची वरात निघालेली आहे, म्हणजे मिरवणूक निघालेली आहे आणि मस्त बग्गीत बसलेला आहे नवरदेव आणि त्याच्या मागे घरातले पण सर्वजण चाललेले आहे, कारण आता सात सव्वा सात वाजत आले होते. तर मिरवणूक पण निघालेली होती घरातून. आणि इकडे बघा गायत्री वहिनी पण मस्त रेडी झालेले आहे. हाय, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आणि बाहेर तुम्हाला थोडा थोडा आवाज येत असेल, डीजेचा आवाज चालू आहे.
हम्म.
नवरदेव निघालाय. जसं की आम्ही काल हळदीला गेलो तर तुम्ही बघितलं की गायत्री वहिनींच्या भावाची हळ काल हळद होती आणि आज लग्न आहे. तर मिस्टरांचा पण तो बेस्ट फ्रेंड आहे, तर मिस्टर पण आवरताय आणि आम्ही पण आता आवरायला घेतोय. नवरदेव निघालाय, तुम्ही बघितलंच असेल की नवरदेवाची मिरवणूक पण निघाली होती.
हा आणि
तर आता आम्ही पण तयार होतो.
आणि आज आम्ही सगळे जाणार आहे.
हा फक्त हा हा आहो आहो काही ताई म्हणता मिस्टर नका म्हणत जाऊ, मग आता काय म्हणणार आहे आहो म्हणायला काय, असं घरात आम्ही आहोच म्हणतो, मिस्टर नाही म्हणत, पण मग आता बोलताना हा सवय झाली.
आमचे मिस्टर पण आहे, म्हणजे आहो पण आहे काय. हा. हम्म. पण आता तुमच्यासोबत मिस्टर बोलण्याची सवय झाली ना, त्यामुळे आम्ही सगळे येणार आहे. आणि आई एखाद्या वेळेस येणार नाही, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक झालेला आहे.
हा येणार नाही झालाय त्यांचा.
हम्म.
तर आता आम्ही आणि आज आम्ही मस्त मी ही साडी घालणार आहे, डिझायनर साडी घालणार आहे.
तर चला आवरायला सुरुवात करू. डिझायनर. <laughs> तर चला मेकअप कसा करतो ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो.
आणि पूजा हा नॉर्मल करणार आहे, जास्त नाही काय मेकअप, असा थोडाफार.
<laughs> हा. मला तो खूप कंटाळा आलाय साडी घालायचा, पण ठीक आहे.
हा ती मला म्हणत होती मला कंटाळा येतोय, मला यायचं नाही. म्हटलं चल आता घरात बसून पण काय करणार आहे, सगळेच जण जाणार आहे लग्नाला.
हा ना. काल पण मी कुठे गेली नव्हती, काल पण घरातच होती.
हा आणि घरात बसून बसून अजून बोर होईल.
पण
तिकडे सगळे आता मम्मी येणार आहे, मामी त्या राहतील, मावशी सगळं राहणार आहे, पूजाची मम्मी पण येणार आहे, पूजाची मावशी पण येणार आहे, म्हणजे आमच्या घरातले सर्व नातेवाईक येणार आहे.
हा सगळे राहतील, सगळे राहतील. आणि नवरदेव आमच्या गल्लीतलाच आहे, त्यामुळे सगळे आपण ओळखीचेच आहे, त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे म्हटलं गल्लीतलाच आहे. हा गल्लीतला पण आहे, नातेवाईक पण आहे, मिस्टरांचा मित्र पण आहे, आमचे सगळे नातेवाईक एकत्रच आहे.
हा. आणि ही जी साडी घालणार आहे ना मी आज, ती माझी खूप जुनी साडी आहे. म्हणजे प्रियंकाच्या लग्नात ही साडी मी घेतली होती माझ्यासाठी.
हा ती घातली होती ना,
हा तेव्हा घातली होती, त्याच्यानंतर मी आज घालणार आहे. आणि ग्रे कलर आहे तिचा.
फोटो काढतो. आणि मी ही मी ही घालणार आहे, म्हणजे ही घालून झाली माझी, पण छान आहे ही, म्हणजे नाही का रात्रीच्या लग्नात छान दिसते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता ही घालू.
हम्म. <laughs> चला.
तर रेडी झाली मी, म्हणजे रेडी नाही झाली, साडी वगैरे घातली आहे आणि बघा कशी दिसते साडी मला. <laughs> आणि आता मेकअप करायचा आहे. मिस्टरांचं चाललंय आवर आवर पटकन, तर म्हटलं चला एकदम फास्टमध्ये मेकअप करू. बघा ही लॅक्मेची क्रीम आहे, तर ही लावणार आहे आधी, म्हणजे फाउंडेशन सारखीच आहे पण मग प्रॉपर फाउंडेशन नाही आहे, सनस्क्रीन सनस्क्रीन नाही, सी सी क्रीम आहे लॅक्मेची, तर ती लावणार आहे आधी. आणि इकडे बघताय तुम्ही की मी लॅक्मेची सी सी क्रीम होती ती यूज करते. म्हणजे आपल्याला जर नॉर्मल मेकअप करायचा असेल तर घर घरगुती मस्त छान मेकअप होतो आणि सिम्पल पण वाटतो. खूप जास्त मेकअप पण नव्हता करायचा, नॉर्मल करायचा, त्यामुळे मग लॅक्मेची सी सी क्रीम वापरली मी आणि ती पण छान बसते चेहऱ्यावर. बघा क्रीम लावून झाली आहे आणि त्यानंतर ना त्याच्यावर हुडा ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर आहे ती लावणार आहे थोडीशी. त्याच्यावर ना थोडीशी मी पॉन्ड्स पावडर पण लावणार आहे, कारण ती पावडर लावल्याशिवाय वाटत नाही मेकअप केलाय. लिपस्टिक लावणार आहे आणि पिंक कलरचा शेड आहे, लाईट पिंक आहे. मस्कारा. हे बघा बघा मिस्टर मिस्टरांचा मस्त तयार झाले मिस्टर.
हाय मित्रांनो, कसा दिसतो माझा लुक सांगा नक्की.
आमच्या आधी त्यांची तयारी झाली आहे. बघा हो इकडे
लेडीजची कधी होती का
कसे दिसतंय बघा.
सांगा नक्की.
नवरदेवापेक्षा जरा कमी थोडे दिसा, नवरदेवाला पण नवरदेव दिसू द्या बरं का.
मग तो नवरदेव मी थोडी फेटा घालणार आहे, माझं झालंय.
ओके ओके झाले ना, चला झाली नाही त्यांची तयारी, आता आम्ही पण करतो. माझी पण होतं चाली आहे.
लय लांब दिसते का?
हम्म, आमचं लुक दिसतंय माग.
<laughs> इकडे दोघांची पण सेम आहे, आम्ही पण दोघं सेम दिसतोय.
ए, अरे से-
आणि सांग कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
हम्म, छान छान दिसतंय एकदम.
आम्ही दोघं भाऊ एकमेकांचे कपडे घालत राहतो, असं काही नाही. तो मी मी त्याचे, असं दोघांना
हा
<laughs>
एकमेकांचे बसतात.
साईज बरोबर झाली आहे
हा,
साईज सेम आहे ना
त्यांची.
सेम आहे पहिल्यापासून.
दोघांची.
<laughs> तर चला आता आम्ही जातो.
<laughs>
आणि पूजाचं काय होतंय काय माहिती, मध्येच म्हणते यायचे मध्येच नाही म्हणते, साडी घालून बसली आहे पण अजून तिचा विचार चाललाय येऊ की नको येऊ की नको.
हम्म. नाही, तुम्ही जा पुढे, मी बघते.
मग तिचा विचार झाला का ती येणार आहे.
आता गरम होते आज.
हा
जिला थंडी वाजते रोज, तिला आज गरम होते.
लईच गरम होते आज. नाही ना, आज साडी घातली ना त्याच्यामुळे खूपच गरम गरम वाटतंय.
चला.
हा का येऊ का मग आम्ही?
चला. हो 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 हो.
ये मग मागू ना. ओ या तिला घेऊन.
हो.
Bye bye.
Bye bye.
तर आमच्या दोघांचं आवरलं होतं आणि आम्ही दोघीजणं पुढे गेलो होतो, कारण म्हणजे नवरदेवाची मिरवणूक मंदिरापर्यंत, भैरवनाथ मंदिरापर्यंत पोहोचली होती आणि मिस्टरांना पण तिथे जायचं होतं लवकर, त्यामुळे मग आम्ही आधी निघालो आणि पूजा ते नंतरून येणार होते, कारण तिला साडीमध्ये तिला कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यामुळे तिने परत साडी चेंज केली आणि त्यानंतर ड्रेस घातला होता. मग तीच बोलली की तुम्ही आधी पुढे जा, मग मी येते नंतर. मग गणेश भाऊ आणि ती मागून आली. मग इथे मिस्टर आणि मी म भैरवनाथ मंदिराच्या बाहेर मिरवणूक थांबलेली होती, मग तिथे थांबलो. तर तिथे मी नवर नवरदेवासोबत मिस्टर गेले तिकडे आणि त्यानंतर मम्मी आणि मावशी पण भैरवनाथ मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलेले होते. तर त्या दोघी पण लग्नासाठीच चाललेल्या होत्या. तर आधी त्यांनी दर्शन घेतलं तिथे, कारण जिथे लग्न होतं तो लॉन्स भैरवनाथ मंदिराचा एक्झॅक्ट मागेच होता, त्यामुळे त्या बोलल्या की आधी दर्शन घेऊ, अजून नवरदेव पण गेलेला नाही आहे लॉन्समध्ये, तर तोपर्यंत त्यांनी दर्शन घेतलं. आणि तुम्ही इथे बघताय की मंदिराच्या दुसऱ्या गेटसमोरून मिरवणूक दिसते लॉन्समध्ये जाताना. तर मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच आप म्हणजे आपल्या म-, सिन्नरच्या महागणपतीचा तुम्ही बघताय तिथे, आणि एक्झॅक्ट त्याच्यासमोरच दुसरा गेट आहे आणि त्याच्याच मागे लॉन्स आहे. तर खूप जवळ होता लॉन्स, त्यामुळे मग आम्ही आधी दर्शन घेतलं, मग लॉन्समध्ये गेलो. आणि इकडे बघताय आम्ही बाहेर आलो त्यावेळेस नवरदेवाची पण नवरदेवाचा पण रथ म्हणजे लॉन्सच्या बाहेरच उभा होता आणि सर्व त्यांचे मित्रमंडळी, मिस्टर आणि बाकीचे पण मित्र रथ मागून ढकलत होते, कारण तिथून खूप असं चढ होता, तर रथमध्ये लवकर जात नव्हता, त्यामुळे सर्व मित्रांनी मिळून रथ पुढे ढकलला. आणि लॉन्सच्या बाहेर आल्यावर तुम्ही इथे बघताय की डी जे चालू होता आणि डी जेच्या तालावर सर्वजण खूप नाचत होते आणि खूप म्हणजे आवाज पण होता, त्यामुळे आवाज बंद करायला लागला आणि खूप छान नाचत होते. असं लग्न असलं की सर्वांनाच नाचण्याचा मोह आवरत नाही. आम्ही पण खूप नाचलो होतो गणेश भाऊंच्या लग्नात आणि मला हे सर्व बघून तेच आठवलं. तर मला पण खूप जास्त आवडतं डी जेचा, म्हणजे डी जे चालू असल्यावर नाचायला. आणि तुम्ही बघताय की नवरदेव पण आलेला होता, म्हणजे नवरदेवाचा रथ पण मग लॉन्ससमोर येऊन उभा राहिला आणि इकडे नवरी पण मस्त नवरदेवासोबत आपल्या रथामध्ये बसलेली होती आणि दोघं पण खूप छान दिसत होते. लॉन्ससमोर एंट्री झाल्यानंतर नवरदेव नवरीने आपले गन फायर उडवले आणि खूप भारी वाटत होतं, त्यांची एंट्री पण खूप छान झाली. तुम्ही इथे बघताय नवरी नवरदेव दोघंही खूप छान दिसत होते.
हम्म. मी आधी साडी घातली होती, पण साडीत मी खूप मोठे दिसत होते. काय हो, मिस्टरांच्या भाषेत, आहोंच्या भाषेत फुगेल फुगेल दिसत होते.
हम्म.
<laughs> मग ड्रेस घातलाय आता. ड्रेस छान दिसतोय ना?
हां, बेटर.
हम्म. आणि मिस्टरांचं पण छान आवडलंय. आमचं लुक बघून घ्या.
हम्म.
ओढणी राहिली. ताई, ऋतुताई आणि अमोल भाऊ पुढे गेले, कारण त्यांना मिरवणुकीच्या मागे जायचं होतं.
उलटी कशी, सुलटी कशी?
अशीच आहे.
ओके, डन.
हम्म. ठीक आहे ना?
यस.
ओके, चला. माझं पण आवडलं. मी काही साडी घातली नाही, ड्रेसमध्ये जरा कम्फर्टेबल वाटतं म्हणून मग ड्रेस घातला. आणि आता निघतोय आम्ही दोघं पण.
चलो.
चला.
तर नवरी नवरदेव आले आणि तरी पण बाहेर डीजेचा नाच चालूच होता आणि सर्वजण बाहेर नाचत होते. नवरी नवरदेव पण त्यानंतर त्यांना पण नाचायला बोलवलं, मग ते पण नाचत होते आणि आम्ही लॉन्समध्ये एंट्री केली. तर तुम्ही इथे बघताय खूप जास्त गर्दी होती आणि इकडे मावशीन ते पण आलेले होते. म्हणजे तिकडे मिरवणूक थांबवली, त्यानंतर सर्वजण मग लॉन्समध्ये यायला निघत होते. आणि सर्वात मेन म्हणजे लॉन्समध्ये नंतर पाऊस चालू झाला तर तुम्हाला पुढे दिसेलच. आणि इकडे पण मम्मी, मावशी, मामी, त्यानंतर गा गायत्री वहिनी नाही सॉरी अर्चना वहिनी त्या पण आलेल्या होत्या. जया दिदी, अरुणा अक्का, पूजाची मम्मी, सर्वच जण तुम्हाला दिसतंय कारण सर्वच जण लग्नाला आलेले होते. तर तुम्ही इकडे बघताय आणि ना त्यानंतर थोड्याच वेळात आहे ना पाच दहा मिनटात पाऊस चालू झाला. तरी तुम्ही इकडे बघताय पाऊस चालू झाला, त्यामुळे सर्वजण खुर्ची खुर्च्या उचलून स शेजारी एक असा म्हणजे मंडपसारखं आहे, तर तिथे जिथे जेवणाची सोय होती तिथे सर्वजण खुर्च्या घेऊन चालत होते, कारण पाऊस यायला लागला. तर सर्वांचेच मेकअप होते, त्याच्यामुळं मेकअप वाचवण्यासाठी लोक खुर्च्या घेऊन त्या मंडपात बसत होते. पाऊस चालू होता पण नवरदेव नवरीची एंट्री चालू झाली, कारण पावसामुळे ते थांब थांबू शकत नव्हते, कारण नंतर खूप उशीर झाला असता. त्यामुळे मग इकडे नवरी नवरदेव पण नवरी नवरदेवाची पण एंट्री झाली लॉन्समध्ये. आणि तुम्ही इकडे बघताय लहान मुलं तर पावसातच खेळत होते आणि इकडे नवरी नवर नवरदेव चालले होते स्टेजकडे. इकडे मिस्टर आणि त्यांचे मित्र पण मागून चालले होते, कारण नवरदेवासोबत त्यांची <laughs> गँग चालली होती मागून. आणि इथे बघताय की श्र नवरीचं नाव श्रद्धा आणि नवरदेवाचं नाव स्वप्नील आहे. तर त्यांच्या दोघांचे मस्त नावं लावलेले आहे स्टेजवर. आणि नंतर मग ते पण पाऊस तरी थोडा थोडा चालूच होता. मग नंतर लग म्हणजे मंगलाष्टकांना सुरुवात झाली. इकडे माझ्या मावशीची मुलगी पण आलेली आहे. आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो सर्वजण. एकीकडे लग्न चालू होतं आणि एकीकडे पावसामुळे सर्वजण एक साईडला येऊन बसलेले होते. मग आम्ही पण तिथेच बसलेलो होतो, मम्मी, मी, मावशी, मावशीची मुलगी, सर्वच जण होते. आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली खूप मोठी आहे आणि सर्वच नातेवाईक एकात एक आहे आमचे, त्यामुळे को कोणाचं पण लग्न असलं तरी पण मग सर्वजण सोबतच असतो. आणि इकडे लग्न लागत होते न नवरी नवरदेवाचं, तर छान वाटत होतं. म्हणजे असं म्हणतात ना की लग्नाला पावसाने पण हजेरी लावलेली होती त्यांच्या, पण नशीब की जास्त पाऊस आला नाही, त्यामुळे मग कोणाचा इतका पण असं आपण म्हणतो एवढं लग्नाला खर्च केलेला असतो आणि पाऊस आल्यानंतर सर्वांचाच मूड हाफ होतो, पण तसं काही झालं नाही. पाऊस अगदी पाच ते दहा मिनटासाठी आलेला होता, त्यामुळे मग इतकं काही वाटलं नाही. आणि इकडे मस्त आपलं मंगलाष्टकं पण झाले, सर्व झालं. मग फटाके वगैरे फोडले आणि लग्न छान पद्धतीने पार पडलं. म्हणजे पावसाचं काही वाटलं नाही, पाऊस पण आला नाही. आम्ही पण तोपर्यंत सर्वजण इथेच बसलेलो होतो, कारण जेवणासाठी पण बाहेर गर्दी होती. म्हणजे जिथे जेवणाची सोय केलेली होती तिथे पण गर्दी होती, कारण थोडासा पाऊस जास्त म्हणजे थोडासा पाऊस आला पण मग लोकांची खूप गर्दी झाली. लोकं जेवण करून घरी जायला निघत होते, त्यामुळे मग जेवणाच्या ठिकाणी पण गर्दी होती. त्यानंतर आम्ही इथेच बसलेलो होतो. आम्ही बसलेलो होतो असताना मग गायत्री वहिनी पण आल्या, म्हणजे ज्यांच्या भावाचं लग्न आहे त्या ह्या वहिनी, तर त्यांच्याच भावाचं लग्न होतं. तर त्या पण आमचं आम्हाला विचारायला आल्या होत्या की तुम्ही जेवल्या की नाही आल्या. मग सर म्हणजे त्या पण खूप छान दिसत होत्या. तुम्ही बघताय त्यांचा घागरा तर मला खूप आवडला होता, खूप सुंदर दिसत होत्या. तर ते सर्व झालं. त्यानंतर आम्ही दोघी बघतोय, आम्ही दोघीजणी खुर्चीवर जेवणा जेवण करायला बसलो होतो, कारण तिथे ना जेवणासाठी खूप गर्दी पण होती. आणि आमच्याच समोर मम्मी, मावशी, तेजू दिदी, त्यानंतर मग मामी आणि जया दिदी, त्या सर्वजण जेवायला बसलेल्या होत्या. म्हटलं चला आपण खुर्चीवरच बसू इकडे, कारण त्या तिथे नंबर जेवणासाठी पण नंबर लावलेले होते. मम्मी त्यांचे जेवणं झाले. त्यानंतर मग शुभम, गौरव, गुड्डू सर्वजण जेवायला बसले. आणि सर्वच म्हणजे माझे भाऊ पण सर्वजण लग्नालाच आलेले होते, कारण स्वप्नील त्यांचा पण मित्रच आहे. जेवण वगैरे झालं. त्यानंतर ते छकुली दिदी आणि आम्ही गप्पा मारत होतो. छकुली दिदी पूजाला म्हणत होती आमच्या बाळाची काळजी घेती ना, बाळ काय म्हणतं, कसं आहे, काय आहे. ती पण मस्त आमच्या गप्पा मारत मारत चाललेलो होतो, कारण सर्वजण एकत्र आल्यानंतर सर्वांनाच माहिती की खूप साऱ्या गप्पा होतात. आणि इकडे छकुली दिदी आणि तिचा मुलगा, छकुली दिदी म्हणजे माझ्या मावशीचीच मुलगी आहे, जी फोटो काढते लता मावशी, तिची मुलगी छकुली दिदी, तर ती पण मस्त फोटो वगैरे काढत होती. त्यानंतर मग जेवण झालं, मग सर्वजण परत मैफिल बसली गप्पा मारायला. गप्पा मारत गप्पा मारायला एकदा बसला की कोणाला काही कळतच नाही की किती वेळ होतो आणि काय होतो. तर गप्पा मारून झाला. त्यानंतर गायत्री वहिनी बोलवायला आल्या होत्या सर्वांना फोटो काढण्यासाठी. मग आम्ही सर्वांनी नवरी नवरदेवासोबत फोटो काढले आणि छान वाटतं, म्हणजे लग्नाला आल्यावर फोटो काढल्यावर वाटतं की लग्नाला आलो आहे आपण. त्यामुळे मग आम्ही मस्त फोटो वगैरे काढले, फोटोशूट केलं. तिथे फोटोशूट करून झालं. त्यानंतर मग तेजू दिदी आणि दाजी दोघं जणांचं फोटोशूट चालू झालं. म्हटलं चला नवीन फोन आणला आहे तर नवीन फोनमध्ये त्यांचं फोटोशूट करू. तर दोघं जण मस्त पोज देत होते आणि पूजा त्यांचे फोटो काढत होती. त्यांना पण फोटो काढायला खूप आवडतं आणि सर्वजण म्हणतात त्यांचं लव्ह मॅरेज आहे का, तर त्यांचं लव्ह मॅरेज नाही आहे, त्यांचं अरेंज मॅरेजच आहे. पण मग छान कपल आहे ते दोघं पण आमच्या फॅमिलीतले. आणि इकडे पूजा पण पूजाला पण फोटोशूट करायचं होतं, मग मग तिचे पण मी काही फोटो काढले. त्यानंतर इकडे बघा आमचं हे पृथ्वी दादा आणि गायत्री वहिनी दोघांचं मस्त कपल फोटोशूट चालू होतं. तर म्हटलं चला तुमचा पण व्हिडिओ काढते. छान मस्त दादू गायत्री वहिनींना गोल फिरवत होता आणि <laughs> त्यां त्या पण मस्त गोल फिरत होत्या आणि त्यांचे पण मस्त आम्ही फोटोज काढले.
सर्व झालं, मस्त गप्पा झाल्या, सर्व झालं. मग आम्ही सोब म्हणजे आम्ही घरी निघालो. मम्मी त्या आधीच गेल्या होत्या, म्हणजे त्या पायी पायीच गेल्या, कारण जसं सांगितलं लॉन्स घरापासनं जवळ आहे, त्यामुळं मग त्या पायी पायी गेल्या. आणि आम्हाला उशीर झाला, तर आम्ही मस्त फोटोशूट करत करत चाललो होतो, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. मग आम्ही तेजू दिदी, मी, दाजी, पूजा, आम्ही सर्वजण तेजू दिदी त्यांच्याच गाडीत गेलो. आम्ही घरी नाही गेलो, पुढे कुठे गेलो तुम्ही ब तुम्ही बघालच. तर आम्ही घरी न जाता पंचवटी शेजारी गोंदेश्वरचं मंदिर, गोंदेश्वरचं दुकान आहे, सॉरी मंदिर नाही, दुकान आहे. तर तिथे तेजू दिदीला आईस्क्रीम खायची होती. तर तिचं मला चाललं होतं की मला आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायची आणि तूच खाऊ घालणार आहे. तर म्हटलं चल तुला आईस्क्रीम खाऊ घालते. तिला मस्त डोहाळे लागले होते आईस्क्रीमचे, त्यामुळे मग तिला मी मस्त आईस्क्रीम खायला घेऊन आली.
काय घेताय?
ना तेजू दिदीला लय आईस्क्रीम खाऊशी वाटते, त्याच्यामुळं मग तिचे डोहाळे पुरे, तिला पण डोहाळे लागले,
डोळे लागले तेज मावशीला. काय घ्यायचं घे ग.
आईला किटकिट घे नाही, किटकॅट पण द्या. अगं नाही गाडीत खाऊ पण त्यांना तिच्या सोबत तिला पण डोहाळे लागले. कार्यक्रम तिचा पण करायचा आहे, पण आता करू करू उद्या करू.
आईला किटकॅट घे ना.
घ्यायची स्ट्रॉबेरी नाही, मी तो ब्लॅक करंट घ्यायचा. काय तुला पण घ्यायचं द्यायचं का काय? एखादं माझा का काय तू
अगं आहे अजून, हे बघ या साईडला.
आहे तिकडे. तो एकदा आणि हा एकदा. हात नका ठेवू, त्यांनी उघडलं. आईस्क्रीम घेतली आणि त्यानंतर शेजारीच पंचवटीत म्हणजे जिथे आम्ही चक्कर मारायला जातो तिथे जाऊन बसलो आणि तिथे मस्त आईस्क्रीम खायला जाणार होतो आणि तिथेच जाऊन म्हणजे बसायला पण जागा आहे, त्यामुळे तिथेच बसलो आम्ही आईस्क्रीम खायला. आणि इकडे मी सगळ्यांना सांगत होती की आईस्क्रीम खायला मस्त तेजू दिदीला डोहाळे लागले होते आईस्क्रीम खायचे, मी तेच बोलत होती. पण मग बाहेर पण गाड्यांचा खूप आवाज होता, त्यामुळे मग आवाज म्यूट केला इथे पण. आणि आम्ही मस्त सर्वांनी वेगवेगळ्या फ्लेवरची आईस्क्रीम घेतली होती. मी मला ब्लॅक करंट आवडते, त्यामुळे मी ब्लॅक करंट घेतला होता आणि त्या दोघांनी वेगळे फ्लेवर घेतले होते. मग मस्त पंचवटीत गेलो बाहेर मस्त, आणि रात्रीचे साधारण अकरा साडे अकरा वाजलेले होते आणि आम्ही मस्त आईस्क्रीम खात खात एन्जॉय घेत होतो. आणि तिथेच नेमकी शिवसागरच्या दिवशी जिथे आम्ही खाकरा खायला गेलो होतो तुम्ही बघितलं, तर तिथेच आम्हाला फोन आला की गणेश भाऊन ते पण तिथेच जेवण करायला आलेले होते. ते लग्नात जेवले नाही, त्यामुळे मग ते पंचवटीला आले होते जेवण करायला. तर तुम्ही इथे बघताय की हात देताय, तर पुढे बघा.
तुम्हाला काही उसळ, वरण भात, बुंदी चालत नव्हती का?
नाही.
हं, डायरेक्ट हॉटेलला जेवायला आले.
नाही. आगा होता सचिन भाऊला खायची इच्छा आली त्याच्यामुळं तो मला म्हणे सोबत कोणच नाही मला.
अहो पण आपण डायटिंगवर आहे, आपण आजारी आहे.
आजारी
उतरला का ताप?
उतरला उतरला म्हणून तर खातोय.
आवरा.
दादा, शेवटचा घास होता.
हम्म.
गणेश भाऊन ते पण जेवण करायला बसलेले होते तिथे, त्यांचं पण जेवण होतं आलं, मग ते पण घरी निघाले. आणि इकडे तेजू दिदी आणि दाजींनी आम्हाला पण घराजवळ सोडलं आणि आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट. शुभरात्री सगळ्यांना.